त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन केलेलं आहे. अशा आमच्या आदरणीय प्रवीणाताई, प्रवीणा भाभी सोलंकी आणि मला ज्यांच्याबद्दल खरंच मनापासून अभिमान वाटतो अशा आमच्या निर्मला मेहता मॅडम, ज्या भारतीय जैन संघटनेच्या सचिव आहेत. तर या ठिकाणी मी सर्वप्रथम सर्व मातांना मनापासून अभिवादन करते. माता म्हणजे तीच नाही की जिने आपल्या उदरामध्ये नऊ महिने मुलाला सांभाळलेलं आहे. जन्म दिल्यानंतरच माता होते असं नसतं, जन्म दे न देता सुद्धा स्त्रीमध्ये मातृत्वाचा हा गुण त्या परमेश्वराने टा- हे टाकलेला आहे. म्हणून स्त्रीचं वर्णन करताना कार्येषु मंत्री शयनेषु रंभा असं म्हणत असताना भोज्येषु माता क्षमया धरित्री म्हटले की धरती एवढी प्रचंड आहे आणि आपल्यासारख्यांचे अपराध ती स- सहन करते आणि सगळं पोटात घालते, तशी माता असते. मनोबल देणं हे ज्यांच्याकडनं ही सेवा पुरवली जाते आणि ज्यांनी असं म्हणलेलं आहे की मानवसेवा हीच ईश्वर सेवा, म्हणजे देवळामध्ये फार उपास केले किंवा देवळामध्ये भक्ती करण्यासाठी जाण्याची गरज नाही, अशा माणसांची जर सेवा केली तर ती परमेश्वरापर्यंत नक्की पोचते असं ज्या समजतात त्या आदरणीय लक्ष्मीताई यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. त्यांनी शांताई नावाचं वृद्धाश्रम काढलेला आहे आणि श्री लक्ष्मी चव्हाण मॅडम ह्या त्याच्या संस्थापिका आहे. तर मी आदरणीय लक्ष्मीताई यांचा सन्मान करण्यासाठी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करते की आपण ह्यांचा अगदी गौरवपूर्वक सन्मान करावा.
आय म्हणजे आज्यांच्या आई आहेत त्या सगळ्या, म्हणजे एवढ्या आयांना सांभाळतात त्यांनी,
म्हणजे वयस्कर लोकांना सांभाळणं म्हणजे एका लहान मुलांना
म्हणजे
लहान मुलाला
सांभाळणं.
सांभाळतात त्याच्यापेक्षा जास्ती
सांभाळण्यासारखं आहे.
काळजी घ्या.
बहुत ज़्यादा गर्व, हम सबको गौरव हो रहा है कि आप जैसे का सम्मान भारतीय जैन संगठन आज कर रहा है.
आणि खरंच ही खूप गौरवाची गोष्ट आहे की ज्यांच्या सामाजिक कार्याला आपल्या पूर्ण भारतातनं मान्यता आहे अशा भारतीय जैन संघटनेच्या जिल्हा शाखेच्या वतीनं या ठिकाणी श्री लक्ष्मी चव्हाण यांचा सन्मान होतोय. तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या तर आम्हाला कळेल की तुम्ही कार्यक्रमाला आलेले आहात. मी असं म्हणेन तुमच्या बाबतीमध्ये, आमच्या पायात मोडतो काटा, तुमच्या डोळ्यात येतं पाणी. आमच्या पायात मोडतो काटा, तुमच्या डोळ्यात येतं पाणी. आमच्या साऱ्या पराक्रमाची तुमच्या ओठांवर होतात गाणी. सतारीच्या दोन तारा तरी झंकार एकच असतो. तुमचं आमच्याशी असलेलं नातं म्हणजे अद्वैताचा हुंकार असतो. तुमचं आमच्याशी असलेलं नातं म्हणजे अद्वैताचा हुंकार असतो. आणि असा हा हुंकार कुठेतरी आत्म्यापासनं तुम्ही लोकांसाठी देतायत. मी खूप नम्रपणे आपल्याला विनर विनम्रपूर्वक अभिवादन करते आणि आज भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून तुमचा सत्कार करण्याची संधी मिळाली याच्याकरता सुद्धा मी आपले आभार व्यक्त करते. परत एकदा जोरदार आतापर्यंत माझ्यापासून सगळ्यांसाठी टाळ्या होऊन जाऊ दे.
तुमच्यासारख्या अजून अनेक आया होऊ दे. सांभाळू दे आज्यांना.
मी पंधरा वर्षाची होते. माझ्या रक्त.